लातूरात डॉक्टरकी पेशाला काळीमा, पूर्वी केले होते अपहरण, आता केला खून, दोघांवरती गुन्हा दाखल, आरोपी मात्र फरार, आरोपीच्या शोधात पोलीस पथक रवाना. लातूर येथील सुप्रसिद्ध किडनीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद घुगे यांनी दवाखान्याचे सेक्युरिटी सुपरवायझर बाळू डोंगरे यांचा बेदम मारहाण करून खून केल्याची घटना शुक्रवारी समोर आली आहे. या घटनेतील डॉक्टरचा एक साथीदार सध्या फरार आहेत. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून फरार डॉक्टर यांचा शोध पोलीस घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बाळू डोंगरे हा सेक्युरिटी सुपरवायझर म्हणून आयकॉन हॉस्पिटल लातूर येथे कार्यरत होता. आयकॉन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रमोद घुगे हे आहेत. डॉक्टर प्रमोद घुगे हे ठरवून दिलेले पैसे देत नव्हते. यावरून बाळू डोंगरे आणि प्रमोद घुगे यांच्यात मागच्या काही दिवसात सातत्याने वाद होते. बुधवारी मध्यरात्री बाळू डोंगरे हा आयकॉन हॉस्पिटलमध्ये गेला होता. त्या ठिकाणी डॉक्टर आणि बाळू डोंगरे यांच्यामध्ये प्रचंड वाद झाले. या वादात डॉक्टर प्रमोद घुगे आणि अनिकेत मुंडे यांनी बाळू डोंगरे त्याला मारहाण केली. त्यात बाळू डोंगरे याचा मृत्यू झाला. मात्र डॉक्टर घुगे यांनी बनाव तयार केला. गाडीवरून पडल्याने बाळू डोंगरे याला जबर मार लागला असून त्यास ICUमध्ये ॲडमिट केले आहे. त्यात त्याचा हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला असा बनाव रचण्यात आला. बाळू डोंगरे याचा मृतदेह काल गुरुवारी दुपारी नातेवाईकांनी पाहिला. त्यांच्या मनात शंकेची पात चुकचुकली, कारण बाळू डोंगरे याच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीची वळ दिसून येत होते. अपघात झाल्या असल्यास पद्धतीने मार लागत नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. बाळू डोंगरे याचा खून झाल्या असल्याची खात्री नातेवाईकांनी घटनाक्रम समजून घेऊन लक्षात घेतली. जोपर्यंत डॉक्टर विरोधात गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली. आज सकाळी लातूरच्या वैद्यकीय महाविद्यालयात मोठ्या संख्येने नातेवाईक जमा झाले. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर पोस्टमॉर्टम परवानगी देण्यात आली. गुन्हा दाखल, पोलीस पथक रवाना. बाळू डोंगरे यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. आयकॉन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्यांचे सहकारी अनिकेत मुंडे सध्या फरार आहेत. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पथक त्यांच्या शोधासाठी रवाना करण्यात आलं आहे, अशी माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे PI Dilip सागर यांनी दिली आहे. Republic Maharashtra News, Latur.
होते वॉचमॅन करीत होते.
त्याचं शेतीचं काम सुद्धा त्यानंच बघत होता. JCB लावणं, रान लेवल करणं, सुपरवायझर म्हणून एक
काम बघायचं.
शेतीचं सुद्धा काम त्यानं बघत होता.
सुद्धा काम
त्याच्या शेतीचं काम सुद्धा त्यानं बघत होता.
त्याला माहित होतं
जेसीबी लावणं, पोकले लावणं, बंधारा मारणं, सगळं.
तुम्हाला त्यांनी बोलून दाखवलं होतं की माझ्या काय म्हणले होते?
मला दाखील तर बोलून. नवरा आहे माझा, दाखविणारच की मला बोलून.
काय म्हणले होते?
मला म्हणले होते माझ्या देखताना माणूस मारलंय, याला वाटलं आता मी बी सांगेल म्हणून माझा बी का तर काटा काढील म्हणूनच लागली ह्यांनी. ते त्यानं काढलाच काटा, त्यानंच काढला काटा. माझ्या नवऱ्याची कुठंच दुश्मनी नव्हती.
कुणी काढलंय? नाव काय त्यांचं?
डॉक्टर प्रमोद घुगे.
त्यांचा दवाखाना कुठं आहे लातूरमध्ये?
आयकॉन हॉस्पिटल, 2 नंबर बस स्टँडच्या पुढं.
अच्छा, किती ते किती ड्युटी असायची तुमच्या नवऱ्याची?
24 तास बोलायचा कधी.
24 तास जेव्हा फोन आणायचं, दारू बी प्यायला द्यायची, दारू पाजवायची, पैसे 1000-1500 रुपये द्यायचे, फुल करायचं, सोडून द्यायचं घरला, काम करून घ्यायचे.
सुपरवायझर म्हणल्यावर
समजे त्याचे काम करू करू काय वाईट काम करून घेतले त्याच्याकडून. त्यांनी असं त्यांनी म्हणले मला सोडायचंय.
वाईट कामं म्हणजे काय वाईट कामं?
पैसे जमा करणं, पैसे गोळा करणं, दबाय टाकू टाकू पैसे गोळा करून घेत होते. पुढच्या ऐकून पैसे दिलेले वसुली कर म्हणत होते. आणि वसुली करायची ह्यांनी दोनदा तीनदाच केली. पुन्हा म्हणले मला सोडून द्यायचे, छाये काही बी कामं लावालय म्हणून आता इथं सोडून देत आहे. लास्टची पेमेंट मागाय गेलते. त्याला वाटलं आता मागलं प्रकरण समजा माझा नवरा सांगल म्हणून त्याला काटा काढला गुग्यानं.
महाराष्ट्रातले अत्यंत
जिथं मारलं तिथून आणलं कोणा? फक्त मला हे सांगा.
माझा नवरा नसताना माझं लेकरू आणलं कुणी?
दवाखान्यातून घरचा माणूस नसताना आणलं कुणा? फक्त मला ह्याचा मुद्दा पाहिजे.
माझं लेकरू पोस्ट मास्तर कुणी बायाची सही लागत का नाही माईची बापाची तवा पोस्ट मास्तर होत रे.
परस्पर पोरग आणलं कसं इथं?
गटुडी केला त्या कुत्र्याला.
काय त्याला शुगर होती का बीपी होती का काय झालंय ते बघू बघू काय होतं ते.
कुठले कुकाडीचे जनावर आहात तुम्ही? माणूस आणलाच पाहिजे घरात. हाय बाळको, चल चल आता माझ्या संग चल, तू माझ्या संग चल. ती घरात आहे, कुत्रा घरात आहे, मी जगू देणार नाही त्याला, मारणार. माझं लेकरू मारलंय त्यांना. मला तू चल तिथं, तू चल, तू माझ्या संग चल.
त्यांना बोलून उपयोग नाही. आपली एक मारायचे दवाखान्यातून जिथं मारले तिथून एक बॉडी आणली पुन्हा? फक्त मला हे मुद्दा द्या.
माझ्या लेकराला मारले तुला सकाळ
आणि परस्पर पोस्ट मास्टर केलं का?
तू म्हणलास करतो का? आणि माझ्या वासराचं काय करायला
एवढा एवढा लेकर आहे तर परस्पर बॉडी येऊन एक बॉडी जर पोस्ट मास्टर जर करतो तर का केलं?
हा? तुम्हाला पगार यायचा, तुम्ही खाचाल रे माझं लेकर काय खातेल रे माझ्या वासराचं? मला तू न्याय दे त्या कुत्र्याला. मला तू पोलीस आहेस ना, आण ते कुत्रे.
नाही, दुसरा काय मला मला दवाखान्यातून जिथं मेला तिथून आणला कुणा? परस्पर आणला का? फक्त मला ह्याचा मुद्दा पाहिजे.
कुत्रा.
हा?
परस्पर काही बी करते.
त्या घुग्याला चल महागाला पण करा तुम्ही सगळ्यांनी पोलीस स्टेशन मध्ये दाबलं, दाबलं का? माग माझ्या लेकराला मारलं आणि माझ्या लेकराला आळ घेतलं, तुम्ही घ्यायला लावलं, पण तू नसशील, पण तिथले कुत्रे होते. त्या दुसऱ्या गोष्टीला बसला होता का टी शर्ट घालून, त्यांना फोन आलता सकाळी, तू गेलास बाहेर, घुगे का म्हणला. हा म्हणलं त्यानं. मी म्हणलं घुग्याचा फोन लागला का हो म्हणलं, तर नाही. मी स्वतः कानानं ऐकलं. घुगे का म्हणलं ते काय हो, मला ते माणूस आणून दे. ते माणूस डॉक्टर आणून दे. त्याची कशी बघत आहे? माझं लेकरू.